Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
कोण्या पक्षाचा किंवा एखाद्या राजकीय पुढाऱ्याचा हा जे मोर्चा आहे नाहीये, हा सर्वसामान्य जो शेतकरी भरडला गेला ह्या महाराष्ट्रात आणि केज तालुक्यातला. खरोखर जर परिस्थिती बघितली तर जे बघत नाही त्यांना माहित नाही, पण जे शेतात राहतात त्यांना ती परिस्थिती माहिती आहे की या शेतामध्ये किती पाणी आहे आपल्या भशेने. आणि या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की शासन फक्त दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये आपल्या ह्या शासनाला शासनाने महाराष्ट्रात दिलेले आहेत. मित्रांनो, हे शासन आहे का एक देवाच्या पाठीमागलेलं आहे? ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा होत आहे त्या ठिकाणी चौदा हजार कोटी रुपयाचा निधी दिला जातो, मात्र इथल्या शेतकऱ्याला या ठिकाणी वाऱ्यावर सोडण्याचं काम करतो. म्हणून या शासनाचा मी धिक्कार करतो. एवढे पैसे जर शेतकऱ्याला दिले तर निश्चितपणे शेतकरी तुम्हाला डोक्यावर घेऊन असल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी सांगू इच्छितो, शेतकरी जर जागला तर तुमचा देश जगल. शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे. म्हणून यावेळी ज्या हनुमान भोसलेने, हा हनुमान साहेब भोसले साहेब, माई माई बाई मोहन गोंडे यांना जे मोर्चा काढलाय हा सामाजिक आहे. या तालुक्याचं नेतृत्व नाहीये कोणाचं. या या ठिकाणी शेतकऱ्याचा खास फक्त शेतकऱ्यासाठी हा आंदोलन चालू आहे. मित्रांनो, या केज तालुक्यामध्ये शेतकरी कमी आहेत का? फक्त चावडीवर बसून म्हणतात माझ्याले पाणी आहे आणि माझ्याले राहत पाणी आहे. अरे किती दिवसापासून त्या या ठिकाणी मोहनभाई मोहन मोहन गुंडानं तुमच्या व्हॉट्सअपला मेसेज दिलेला आहे की या ठिकाणी आज आपल्या केज तहसीलदार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. किती उपस्थिती आहे आपल्या आज, म्हणजे किती जागरूक आहात शेतकरी तुम्ही आणि किती फक्त बोलणार आहात तुम्ही फक्त. मला एवढी विनंती आहे, यापुढे आता आणखी एवढंच आंदोलन नाहीये, याच्या पुढे मोठमोठे आंदोलन होतील. शेतकऱ्यांना तन मन धनाने या ठिकाणी आलं पाहिजे आणि आपल्या मागण्यासाठी आणि न्यायासाठी झटलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब साहेबांना फक्त सांगू, इकडे बाई या. निवेदन कुठे आहे आपलं? निवेदन वाचून दाखवून म्हणजे एकदा सगळ्यांना. थांबा थांब, बसूनच राहा दोन मिनिट. साहेबांना निवेदन देऊ सर. कुठे आहे निवेदन? या इकडे. आपण जे निवेदन आहे ते आपल्याला माहिती असावं म्हणून देतो आम्ही. तहसीलदार साहेबांना केज तालुक्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची भरपाई मिळण्याबाबत. महोदय, वरील विषय आपल्या सेवेत निवेदन करण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे या परिसरातील शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. केज तालुका व परिसरातील शेती पिकांचं पूर्णतः नुकसान झालंय. शेतकरी हतबल झालाय. नदीकाठचेही नुकसान भरपूर झालंय. तरी आम्ही खालील मागण्या करत आहोत. केज तालुका व परिसरातील सरसकट शेतकऱ्यांना सर्व शेतकऱ्यांची शंभर टक्के नुकसान भरपाई देण्यात यावी. शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी करावी. केज तालुक्यातील विमा भरलेल्या शेतकऱ्यांना विमा कंपन्याकडून पाच ट्रेगल साहेब निकषा आधारे नुकसानीसाठी संपूर्ण विमा रक्कम देण्यात यावी. सध्या केवळ एका निकषाद्वारे पीक काढणीनंतरचा उतार टक्केवारी शेतकऱ्यांना वर अन्यायकारक असून पाचही निकषाद्वारे पीक विमा रक्कम तात्काळ मंजूर करून वितरित करा आणि शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत तात्काळ देण्यात यावी. आणि शेवटची मागणी, पशुधन, घरे, शेतकरी, शेती व पुरात वाहून गेलेल्या व मयत झालेल्या शेतकऱ्यांना तातडीची मदत चोवीस तासात करावी. चोवीस तासात तातडीची मदत त्यांना करावी, या मागण्या घेतलेल्या आहेत. साहेब, या ठिकाणी पुन्हा एकदा साहेबांसमोर आम्ही तीन घोषणाच्या आधारे साहेबांना ही विनंती करतो. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी, संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी, पीक विमा, पीक विमा, संपूर्ण पीक विमा. धन्यवाद साहेब. आम्हाला माहिती आहे तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी आहात, संपूर्ण तालुक्यात तुम्ही फिरलेला आहे, त्याची आम्हाला जाणीव आहे, त्यामुळे आम्ही त्याबद्दल सांगणार नाही. परंतु संपूर्ण केज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही विनंती करतो आपल्याला की कृपया हे निवेदन स्वीकारून महाराष्ट्र शासनाला केज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा कळवाव्यात, एवढीच आपल्याला विनंती.
काही जणांमध्ये एक संभ्रम होता की केवळ तीन मंडळामध्येच अतिवृष्टी झालेली आहे. परवाच्या तेवीस सप्टेंबरच्या रोजी त्या तीन मंडळामध्ये अतिवृष्टी होती. त्याच्या अगोदर आपल्याकडे पंधरा ऑगस्टला एकदा अतिवृष्टी झालेली आहे, पंधरा सोळा सप्टेंबरला झालेली आहे. त्या तिन्हीमध्ये मिळून पूर्ण आपल्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे कोणाच्याही मनामध्ये असा संभ्रम होता कामा नये की आमच्या मंडळामध्ये अतिवृष्टी धरलेली आहे का नाही. आपल्या तालुक्याचं जे सर्व पेरणी क्षेत्र होतं त्या प्रत्येक पेरणी क्षेत्रामध्ये तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्याचं प्रत्येक गावाचा आमच्याकडे अहवाल आहे. त्यामुळे संपूर्ण क्षेत्र आपण पंचनामे करण्यासाठी घेतलेला आहे. एक आपला इकडचा मुद्दा तो एक आहे. त्यानंतर आपल्या तालुक्यात एकूण एकशे त्रेचाळीस घरांमध्ये पाणी घुसलेलं होतं किंवा त्यांचं स्थलांतर करावं लागलं, ज्यामध्ये बोरगावमधील आहेत, राजेगाव दैठणा, पिट्टीघाट, मांगवडगावच्या लगत असणारे तेलेवस्तीच्या ठिकाणी आणि त्यानंतर इस्तर. या एकशे त्रेचाळीस कुटुंबांना आपण पाच हजार प्रमाणे ज्यांचे पॅन कार्ड आहेत असे एकूण अडुसष्ट लोक आहेत आपल्याकडे. त्या अडुसष्ट लोकांना तत्काळ आपण आदेश करून त्यांच्या अकाउंटवरती हे केलेले आहेत. ज्यांचे पॅन कार्ड नाहीत त्यांच्या आज दिवसभरामध्ये आम्ही स्वतःच पॅन कार्ड काढून घेणार आहोत आणि त्यांना दोन दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पाच हजार रुपये जी शासनाकडून दिली जाणारी मदत आहे ती आहे. एकशे त्रेचाळीस कुटुंबांना दहा किलो गहू आणि दहा किलो तांदूळ प्रत्येकाला घरपोच आम्ही की नाही सध्या काल बोरगाव पासून सुरुवात केलेली आहे, पिट्टीघाटमध्ये दिलेला आहे. आज उर्वरित सर्व लोकांना आपल्याकडून ते धान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर आपल्याकडे एकूण नऊ ठिकाणी गाई म्हशी वीज पडून किंवा पाण्यामध्ये बुडून झालेले आहेत, ज्यामध्ये साळेगावमध्ये पाण्यानं झोडपून एक गाय हे झालेले आहे आणि तेलीवस्तीच्या ठिकाणी चादर म्हणून व्यक्ती आहेत, त्यांच्या दोन म्हशी आणि एक वासरू वाहून गेलेलं होतं. त्यानंतर बेंगळवाडी, कोरडेवाडी आणि सोने सांगवी या ठिकाणचा हा विषय होता. या सर्व आदेश आजच मी केलेले आहेत. आता काल चादर यांना मी प्रत्यक्ष जागेवरती जाऊन देखील आपण पंच्याण्णव हजार रुपयाची मदत जी शासन अनुज्ञेय आहे तेवढी दिलेले आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तीन प्रकारे आपण पंचनामे सध्या करतो. एक शेतीचा जो आहे तो सरसकट पंचनामा आपण प्रत्येक गावाचा केलेला आहे. दुसरा त्यातील पंचनामा जो आहे तो आहे जमीन खरडून गेल्याचं, जे नदीकाठालगत किंवा नाल्यालगत जे जमिनी आहेत तर त्याचा देखील एक पंचनामा, आता थोडं पाणी कमी झालेलं आहे, आता आपण तो पंचनामा करून घेतोय. आणि तिसरा जो आता सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचा जो जी आर आहे ज्यामध्ये अनुज्ञेय नाहीये पण ज्यांचं ठिबक वाहून गेलेलं आहे, काही सोलरचं साहित्य असेल किंवा विहिरीची मोटर वगैरे पाण्यात पडून आता ती परत चालू होणार नाही, त्याचा एक वेगळा पंचनामा करून आम्ही तो शासनाकडे त्याची देखील मदत देण्यात यावी या दृष्टिकोनातून त्याचेही पंचनामे आम्ही करून घेतो. आपण सर्वांनी देखील प्रशासनाला जर कुठं जर काही घडलं असेल तर आमच्या आम्हाला कृपया निदर्शनास आणून द्या, त्वरित आम्ही त्याविषयीची कारवाई करून आपल्याला देखील तसं अवगत करतो. धन्यवाद.
खूप धन्यवाद साहेब. आभार आहे साहेब आपले नक्कीच सर्वांच्या वतीनं.
ठीक आहे. ठीक आहे.